श्री स्वामी समर्थ आणि भक्त प्राण्यांची परीक्षा. एकदा अक्कलकोट नगरीत श्री स्वामी समर्थ महाराज यांचा दरबार भरला होता. भक्त मोठ्या प्रेमाने दर्शनाला येत होते. स्वामींच्या नुसत्या दर्शनाने त्यांच्या अंतःकरणातील चिंता नाहीशा होत होत्या. भाग 1. भक्ताची निष्ठा. गावात एक साधा शेतकरी भक्त राहत होता. त्याचं नाव गणू. तो गरीब होता, पण स्वामीवर अखंड श्रद्धा ठेवून होता. त्याच्याकडे दोन बैल होते, नाम्या आणि राम्या. शेतकाम त्याच्यावरच चालायचं. गणू रोज सकाळी शेतात जाण्याआधी स्वामींच्या नावाचा जप करायचा आणि बैलांनाही तुळशीपत्र दाखवून स्वामी समर्थ म्हणायचा. भाग 2. संकटाची वेळ. एकदा गणूवर मोठं संकट आलं. पिकं वाळले, घरात धान्य संपलं. गावकरी गणूला हसत होते, तुला तुझा स्वामी वाचवणार का? पण गणू शांतपणे म्हणाला, स्वामी माझी परीक्षा घेत आहेत, ते मला कधीही सोडणार नाहीत. भाग 3. प्राण्यांची सेवा. गणू उपाशी राहत होता, पण आपल्या बैलांना मात्र गवत पाणी दररोज देत होता. हे माझे परिवार आहेत, यांना सांभाळणं माझं कर्तव्य आहे. स्वामींची सेवा असं तो म्हणायचा. गणूची ही निष्ठा बघून स्वामी समाधानी झाले. भाग 4. स्वामींची परीक्षा. एका रात्री गावात वाघ आला. सगळे घाबरले. पण गंमत अशी की तो वाघ थेट गणूच्या दारात आला. बैल घाबरले, पण गणू म्हणाला, हे सगळं स्वामींची लीला आहे. गणूने स्वामींचं नाम घेतलं आणि वाघासमोर उभा राहिला. आश्चर्य म्हणजे वाघाने त्याला काहीही इजा केली नाही. उलट शांतपणे त्याला पायाशी बसला. भाग 5. स्वामींचा आशीर्वाद. दुसऱ्या दिवशी गणू स्वामींना भेटायला गेला. स्वामी हसले आणि म्हणाले, गणू, तू गरीब आहेस, पण तुझ्या मनातली श्रद्धा लाखोच्या सोन्याहून मौल्यवान आहे. तुझे बैल, तुझं घर, तुझं मन सगळं आम्हाला प्रिय आहे. आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न आहोत. त्याच क्षणी गणूचं शेत हिरवंगार झाला. गावकऱ्यांना धक्का बसला आणि त्या दिवशीपासून गणूचं नाव भक्तिरत्न म्हणून गावभर प्रसिद्ध झाला. संदेश: खरी श्रद्धा संकटात तपासली जाते. प्राणी, माणूस, निसर्ग सगळं एकटं आहे. त्यांची सेवा म्हणजे ईश्वराची सेवा. श्री स्वामी समर्थ भक्तांची कधीही उपेक्षा करत नाहीत. श्री स्वामी समर्थ.